मित्रांनो, राज्यात आज आणि उद्या काही जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला आहे. अतिवृष्टीसारखा जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या पावसामध्ये जोरदार वादळी वारे तसेच काही भागांमध्ये जबरदस्त गारपीट होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, 12 आणि 13 मे म्हणजेच आज आणि उद्या राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचे वातावरण राहील, कोणत्या भागांना अलर्ट असणार आहे. पाऊस पडण्याचं मुख्य कारण म्हणजे मित्रांनो, जे काही कमी दाब आहे हा संपूर्ण महाराष्ट्रावर पसरलेला आहे. यामुळे जे काही बाष्पयुक्त वारे आहे, बाष्पाचा पुरवठा जो होत आहे तो अरबी समुद्रातून काही प्रमाणात, बंगालच्या उपसागरातून मोठ्या प्रमाणात होत आहे. यामुळे राज्यात बऱ्याच भागांमध्ये आज पाऊस वाढणार आहे. आज बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार तर काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. आज राज्यातील जवळजवळ सर्वच जिल्ह्यांना अलर्ट असणार आहे. फक्त विदर्भाचा काही भाग वगळता राज्याच्या बहुतांश भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. उद्या काही भागांमध्ये पाऊस वाढणार आहे तर काही भागामध्ये कमी देखील होणार आहे, परंतु उद्या काही जिल्ह्यांना खूप मुसळधार पावसाचा अलर्ट आहे. राज्यात पूर्वमोसमी पावसाच्या सरी कोसळत आहे. तापमानात देखील चढउतार बघायला मिळत आहे. मागील 24 तासामध्ये राज्यात बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस झाला आहे. काही भागामध्ये गारपिटीची देखील हजेरी लागली आहे. आजही राज्यात वादळी पावसाचा अलर्ट आहे. काही जिल्ह्यांना गारपिटीचा देखील आज देखील अलर्ट आहे. आजही दुपारनंतर पावसाला बऱ्याच भागामध्ये पोषक वातावरण निर्माण होईल. काही ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहण्याची शक्यता आहे. राज्यात पूर्वमोसमी पावसाचे ढग दाटून येत असून मागील 24 तासामध्ये नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, ब्रह्मपुरी तसेच इकडं नाशिक, नगर या भागांमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी लागलेली आहे. आग्नेय अरबी समुद्र आणि गुजरातच्या किनाऱ्यालगत मध्य प्रदेशात चक्राकार वाऱ्याची स्थिती बघायला मिळत आहे. यामुळे पूर्वमोसमी वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. आज मित्रांनो राज्यातील बऱ्याच भागांना अलर्ट असणार आहे. दुपारी आणि दुपारनंतर मुख्यत्वे करून पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. कोकणपट्टा आणि आसपासच्या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल. दुपारपर्यंत आणि दुपारनंतर आणखी पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. त्यामध्ये नाशिक, अहमदनगर तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट असणार आहे. जोरदार वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट या भागामध्ये राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार वादळी पाऊस तसेच तुरळक भागामध्ये गारपिटीचा देखील अंदाज आहे. कोकण विभागामध्ये दक्षिण कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी रत्नागिरी, दापोली तसेच सावंतवाडी या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. हेच पावसाचे वातावरण मित्रांनो संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकेल. त्यामध्ये कोकण विभागातील नाशिक आसपासच्या परिसरावर जे काही पावसाचे वातावरण आहे हेच वातावरण पूर्वेकडे सरकल्यामुळे मराठवाड्यात पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वच भागांमध्ये मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये जोर कोणत्या भागामध्ये जास्त राहील तर छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या तीन जिल्ह्यामध्ये थोडासा जोर जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
या व्यतिरिक्त नागपूर विभागामध्ये देखील पावसाचा जोर राहील. रात्री मध्यरात्री ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. कमी ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. अमरावती विभागामध्ये पश्चिम भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळेल. पुणे विभागामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर या भागामध्ये देखील ऑरेंज अलर्ट असणार आहे. बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. या दरम्यान रात्री मध्यरात्रीपर्यंत हेच पावसाचे वातावरण आणखीन पूर्वेकडे सरकल्यानंतर नागपूर विभागामध्ये रात्री मध्यरात्री तसेच अमरावती विभागामध्ये रात्री आणि मध्यरात्री काही भागांमध्ये पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये ठिकठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्री मध्यरात्री बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त आज सर्वाधिक पावसाचा जोर नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच मराठवाड्याचा मुख्यत्वे करून जो काही पूर्व पश्चिम परिसर आहे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड आणि जालना या 3 जिल्ह्यामध्ये जोर जास्त राहील. इतरत्र कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. 13 तारखेला राज्याच्या दक्षिण भागामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील. त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव तसेच नागपूर विभागामध्ये चंद्रपूर, गडचिरोली तसेच इकडं पुणे विभागातील सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये सकाळपासूनच विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. परंतु दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वात आधी कोकण विभागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये संपूर्ण कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळेल. हेच वातावरण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकेल. त्यामध्ये मराठवाडा तसेच नगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये पावसाचे वातावरण दुपारनंतर निर्माण होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो आज राज्याच्या उत्तरी पट्ट्यामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच अमरावती विभागातील अमरावती, अकोल्याचा उत्तरी परिसर, नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 13 तारखेला बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत जो काही कमी दाब आहे हा कमी दाबाची तीव्रता काहीशी वाढणार असल्यामुळे दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा पुणे विभाग या परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहणार आहे. बऱ्याच ठिकाणी जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक आणि अहमदनगर तसेच छत्रपती संभाजीनगर आणि उत्तर महाराष्ट्र या परिसरामध्ये देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. यानंतर मित्रांनो रात्री मध्यरात्री मराठवाड्यात पावसाचा जोर 13 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तसेच जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वच भागामध्ये पाऊस राहील, परंतु उत्तरी परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागातील जो काही पश्चिम भाग आहे, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ आणि वाशिम या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता रात्री मध्यरात्री 13 तारखेला बघायला मिळू शकते. हेच वातावरण मित्रांनो पहाटेपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकत जाईल. नागपूर विभागामध्ये देखील पहाटेपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तसेच दक्षिण भाग सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील रात्री मध्यरात्री देखील पावसाचे वातावरण राहील. बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. परंतु इकडं पश्चिमेकडील जे भाग आहे नाशिक, कोकण विभाग या परिसरातील मध्यरात्रीनंतर हळूहळू पावसाचा प्रभाव कमी होताना बघायला मिळेल, मोकळं वातावरण होताना बघायला मिळेल. परंतु 15 तारखेला 14 तारखेला पुन्हा पावसाचा जोर राहण्याची शक्यता. याविषयी डिटेल अपडेट आपण पुढील व्हिडिओमध्ये देणारच आहोत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.